मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग त्र्याऐंशी. डोळ्यात वाच माझ्या तू गीत भावनांचे. आर्यासोबत आईही तयार होऊ लागली. मेघाच्या मनात शंका. विचारल्यावर कळालं रात्री मम्मीजींचा फोन, मी जात आहे तुम्हीही चला, तेवढंच आपलं फिरून होईल, बसू जरा दोन चार राईड्समध्ये. दोघीही उत्साही. आता राजीव आर्यासोबत मम्मीजी आणि आईही इमॅजिकाला जाण्यासाठी तयार होत होत्या. कधीतरीच घातला जाणारा पंजाबी ड्रेस, सोबत खाऊची भली मोठी बॅग. आई सज्ज. तिथे बाहेरचं खाणं आत नेऊ देणार नाहीत हे बाबांनी सांगताच प्रवासात खायला घेतलं आहे, आर्या आहे आणि राजीवही आहे. मेघा आपली गालात हसू दडवत उभी. राजीव, आज मज्जा आहे तुमची. मॉम आणि आईसोबत इमॅजिका वारी. प्रवासात तुमचे पुष्कळ लाड होणार आहेत. जावयाचे कौतुक. मम्मीजी आणि आई एकत्र म्हणजे काही खरं नाही. या आमच्या लग्नाचं पूर्ण प्लॅनिंग करूनच परत येणार. इश मेघा, पुरे, लग्नाला अजून खूप वेळ आहे. जोशी आजोबा आणि मेहरा आजोबांनी काहीतरी कामाचे बहाणे सांगून धर्मपत्नीच्या पिकनिक प्लॅनमधून सुटका करून घेतलेली. आनंदजींचा मित्रपरिवार मेहरा विलावर येणार होता आणि आज तिथे नितीनरामांनाही आमंत्रण होते. दिवसभर अर्धांगिनीच्या अनुपस्थितीत आनंद लुटण्याचा प्लॅन. राजीव अंकलचा बरोबर आठ वाजता आलेला फोन अन आर्या धावतच खाली. मम्मा आजीचा विचार न करताच अंकल खाली पोहोचल्यावर रिंग देणार होते हे आधीच ठरलेलं. गाडीजवळ उभ्या त्याला जाऊन बिलगलेली आर्या. जियालाही मिठी झालीच. दादीजींना पापी. त्याचं लक्ष लॉबीकडे, मेघा खाली येणार की नाही. आईसोबतच बॅग घेऊन आलेली ती. क्षणभर वाटलं सोबत येत आहेत की काय, पण तिने राणी कलरची साडी नेसलेली पाहून त्याचे स्वप्नांचे मनोरे ढासळले. Sari and Imagica amusement park, not a good combination. त्याच्याकडे हळूच एक कटाक्ष टाकत मम्मीजींजवळ जाऊन थांबली. आई आणि मम्मीजींच्या गप्पा रंगलेल्या. आर्याचा सळसळता उत्साह, कधी एकदा गाडीत बसतो. जियाची अधीरता, कधी मी आंटीसोबत फिरायला जाते. आणि या सर्व गोंधळात ते दोघे तसेच उभे, दूर दूर, फक्त न्याहाळत. त्याचा नजरेचाच राग आणि तिची नजरेचीच मनधरणी. मेघा, तुम्ही यायला हवं होतं. आजचा दिवस मला तुमच्यासोबत पण घालवायचा होता.
राजीव, थोडं समजून घ्या ना. नेक्स्ट टाईम पक्का मी येणार. मलाही वाटतं ना तुमच्यासोबत असावं, पण आता अशा परिस्थितीत मीही काय करणार? गॉड मॉम, प्लीज स्टॉप. सगळ्या गप्पा इथे उभं राहूनच करणार का? मॉममुळे मला मेघाशीही बोलता येत नाही, डायरेक्ट बघू पण शकत नाही आणि जिया काही मेघाला सोडत नाही. देवा, आईच्या गप्पा. प्रवासात राजीवजींचं डोकं दुखलं नाही म्हणजे मिळवलं. बिच्चारे, मला पाहण्याची केविलवाणी धडपड. कितीदा ते कपाळावर हात लावत हलकासा कटाक्ष टाकणे. So cute Mehraji. Let's go mom, we are getting late. Arya चलो. सेवन सीटर कारची मधली सीट फोल्ड करत आर्याला आत चढवले. मेघा अजूनही काही सूचना देत होतीच आणि तिच्याकडे एक त्रासिक कटाक्ष टाकत तोही आर्या शेजारी मागे बसला आणि ही चाट. राजीव मागे का बसत आहेत? एवढ्याशा जागेत पाय अकडून जाणार आहेत. आई आणि मम्मीजींना मधल्या सीटवर निवांत बसता येईल म्हणून. आणि तुम्हाला आर्यासोबत बोलायचे असणार, समजत आहे. सर्वांची नजर चुकवत हळूच ओठातच दडलेला प्रेमळ thanks तिने त्याच्यापर्यंत पोहोचवला आणि त्याच्या रागीट नजरेला थोडंसं मवाळ करून गेला. त्याच्या दुमडलेल्या ओठांच्या कोपऱ्यातलं हसू तिने नजरेत साठवलं. मम्मीजी आणि आईला बाय करून जियाला घेत गाडीपासून दूर झाली. धीरजभाईंनी गाडी स्टार्ट केली. दूर जाणाऱ्या गाडीच्या मागच्या खिडकीतून आर्या हात हलवून बाय करत होती जियाला. वळून तर त्यानेही पाहिलंच तिला. आता तिच्या गालावरची खळी सोबत घेतच तो निघाला. प्रवास सुरू होताच दादीजी आणि आजीच्या सुरू झालेल्या गप्पा. आर्याने भुवया आकसत अंकलकडे पाहिले. धीरजभाईंना आग्रह करून मॉमने तिची भजन प्लेलिस्ट गाडीत सुरू केली. इकडे राजीव हैराण होऊन आर्याकडे पाहत होता. What to do हा प्रश्न दोघांच्याही डोळ्यात. त्याने मागे ठेवलेल्या त्याच्या बॅगमधून आयपॅड काढले. आर्याकडे पाहत डोळे मिचकावले. मॉमसोबत प्रवास करताना गप्पा आणि भजन यापासून स्वतःची सुटका करण्यासाठी सेव्ह करून ठेवलेले मूव्हीज. ज्युरासिक पार्कवर क्लिक होताच आर्याचे आनंदलेले डोळे. एक एअरपॉड आर्याच्या कानात आणि एक स्वतःच्या. दोन तासाच्या प्रवासासाठी दोघेही डायनासोर्सच्या जगात रममाण झालेले. आता इमॅजिका यायचे तेव्हा येऊ, आम्हाला पर्वा नाही. इमॅजिकात पाऊल ठेवल्यापासून आर्या दोन्ही पायांवर फक्त थुईथुई नाचत होती. जागेवरच जॉगिंग केल्याप्रमाणे. तिकीट्स कुपन्स घेईपर्यंतही धीर धरवेना. ज्या क्षणी गो अहेड मिळाला ती धावलीच सुसाट.
मॉम, आई आणि धीरजला इन्स्ट्रक्शन्स देत तोही धावलाच तिच्या पाठी. आर्या वेट असं ओरडत समोरच्या गर्दीत तिला शोधायची धडपड. भेटली एकदाची. ब्लू अँड रेड कॅप ओळखली. घट्ट हाताला धरून ठेवले. अन आता त्याला जाणीव होत होती मेघा काल काय सांगायचा प्रयत्न करत होती. आर्या प्रकरण दिसते तेवढे सोपे नव्हे. Arya wait, it's just ten thirty in the morning. आपल्याकडे पूर्ण दिवस आहे. घाई करायची नाही. मला सोडून कुठेही जायचं नाही. यावेळी पहिल्यांदाच किंचित कडक आवाजात बोलला तो. सॉरी अंकल, मी पुन्हा नाही करणार. मम्माला सांगू नका. केविलवाणे डोळे करत तिची विनंती अन तो मोठ्याने हसला. आई आणि मॉमची जबाबदारी धीरजवर होती. त्यामुळे राजीव बऱ्यापैकी मोकळा होता आर्यासोबत बागडायला. अधूनमधून फोन करून तुम्ही कुठे आम्ही कुठे हे निरोप देणे सुरू होते. एक ही दिन मिला है, जी ले अपनी जिंदगी. तसेच काहीसे आर्याचे झालेले. काय करू आणि काय नको, या राईडवर आधी बसू का त्या राईडच्या रांगेत थांबू? गेले काही वर्ष पाहिलेले स्वप्न आज समोर होते. ते भले मोठे रोलर कोस्टर टीव्हीवर अनेकदा पाहिलेले, स्वप्नात तर कितीदा त्यावरून झूम झूम करून फिरून झालेलं. शाळेतील मैत्रिणींच्या तोंडून कौतुक ऐकलेले आज ते डोळ्यांसमोर होते. आणि ती रांगेत उभी, अस्वस्थ, अधीर, अंकल पाठीशी. आर्या, ओके ना? करायचं ना हे? राजीवच थोडासा चिंतेत. धीट असली तरी दहा वर्षांचीच आर्या. येस अंकल, हे नाही केले तर एवढ्या लांब येऊन फायदाच काय? आपण दोन तीनदा करायचे. तिचा खंबीर पुढाकार. अन आर्या म्हणाली तसे झालेच. हरेक राईड, हरेक शो कमीत कमी दोन वेळा पाहून झालाच. काही ठिकाणी कमी गर्दी तर तीनदा नंबर मिळाला. लंचचे वीस मिनिटेच काय ते आर्याने उसंत घेतलेली. तेवढेच दादीजी आणि आजीला तिचे दर्शन घडले. एक राईड ते दुसरी राईड अंकलचा हात धरून बागडणे, मध्येच एखादे गाणे आठवणे आणि मग दोघेही बम बम बोले मस्तीने डोले असे आपल्याच धूनमध्ये ओरडत फिरणे. आजूबाजूचे काही पालक आणि मुले यांना वेड लागला आहे का असं पाहत असतानाही त्यांच्याकडे दुर्लक्ष करत मनमौजीपणे वागणे सुरूच होते दोघांचेही. अंकल सोबत होते आणि दिवसभरात मम्मा एकदाही आठवली नव्हती किंवा मम्माच्या अनुपस्थितीत अंकलसोबत वाटेल ती मस्ती करू शकतो याची जाणीव आर्याला होत होती. गरज पडली तरच कधीतरी हसत हसत रागावणारे अंकल, नाहीतर हवी तशी मजा कर ही सूट देणारे अंकल, मीही तुझ्या एवढीच मस्ती करणार हे हक्काने सांगणारे अंकल, दिवसभर न थकता न कंटाळता सोबत हुंदडणारे अंकल, मनात खोलवर रुजू लागलेले हळूहळू.
अंकल नसते तर इथे कधी यायला मिळालेच नसते. आणि आता अंकलसोबत अजून काय काय मजा करू शकतो ही लिस्ट मनातच तयार होऊ लागलेली. पोटभर नाश्ता करून भटकायला निघालेल्या जिया आणि मेघा. जहांगीर आर्ट गॅलरीतील एक्झिबिशन बघितल्यावर जियाचा हट्ट, कुलाबा क्रॉसवे मार्केटला भेट. आज सोबत मनोजभाई होते. त्याने सकाळीच फोन करून स्ट्रिक्टली सांगितलेले, मी सोबत नाही तर मनोजभाई असणारच आहेत. जिथे जायचे तिथे जा, पण ते येणारच. अँड हे मी विचारत नाहीये, सांगतोय. असंही मेहराजींसमोर कोण काय बोलणार? पण आता मनोजभाईंना स्ट्रीट शॉपिंगसाठी मनवणे कठीण होते. तरीही जियाने अश्रू गाळत त्यांच्याकडून अर्धा तास प्लीज ही परवानगी मिळवलीच. डॅडला सांगायचे नाही हे प्रॉमिसही घेतले. आपको मेरी कसम. अत्यंत फिल्मी स्टाईलमध्ये कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न. गेले दहा वर्ष मेहरा फॅमिलीचे सुरक्षा कवच असलेले मनोजभाई फक्त भुवया उंचावून या दोघींकडे पाहत होते. राजीव सरांनी मला कुठे अडकवले आहे हे भाव चेहऱ्यावर. स्ट्रीट शॉपिंगमध्ये गुंगलेल्या दोघीजणी, मेघा अन जिया. मेघा पुन्हा एकदा कॉलेजचे दिवस अनुभवत होती. मैत्रिणींसोबतही सगळी स्ट्रीट मार्केट्स एकेकाळी पालथी घालायचो. आज जियासोबत तोच आनंद पुन्हा. निरनिराळ्या प्रकारची ज्वेलरी पाहून जियाचे डोळे भिरभिरत होते. तिच्या आवडीचे हरेक कानातले आंटीला घालून दाखवण्याचा हट्ट आणि मग घेण्याचा. नवीन डिझाईन कानात अडकवत आरशात पाहताना उगाच भास त्याच्या चेहऱ्याचा. पाठी उभं राहत आरशात बघत ब्युटिफुल म्हणणारा तो आणि हिचं मनातच हसणं. या ब्युटिफुलच्या नादात किती जोड कानातले अन गळ्यातले घेतले गेले याचा हिशोबच नव्हता आणि वेळेचंही गणित चुकलेलंच. जियाचं स्ट्रीट शॉपिंगचं मनोरथ पूर्ण झालेलं. मनोजभाई मात्र चिडलेले. अजून पाच मिनिट, अजून पाच मिनिट असं करत अर्ध्या तासाचे शॉपिंग अडीच तासाचे झालेले. आता शॉपिंग करताना घड्याळाकडे कोण बघतं? आर्या पुन्हा एकदा डिप ड्रॉप राईडच्या रांगेत उभी. मेघा आणि जिया कुठे आहेत हे विचारण्यासाठी राजीव थोडा दूर जाऊन फोनवर मनोजभाईंशी बोलत होता. You are Arya from Singhania school, right? रांगेतली समोरची मुलगी वळून पाहत होती. आर्या चाट, तिने आपले नाव कसे ओळखले? हळूच मान हलवत दिलेला होकार. I am Smriti from Saint Thomas School. यावर आर्याने किंचित हसत हाय केले. मी तुमच्या स्कूलमध्ये फुटबॉल मॅच बघायला आलेले. आमची स्कूल विरुद्ध तुमची स्कूल. तुझा तो लास्ट पास वॉज अमेझिंग. तुम्ही जिंकलात.
तिच्या तोंडून कौतुक ऐकून आर्या सुखावली. मूठभर मांस अंगावर. तुला जास्त लागलं नाही ना? Anyways, your dad was there with you. ते तुला डॉक्टरकडे घेऊन गेले ना? स्मृतीचा प्रश्न आणि आर्या गोंधळली क्षणभर. हिला सांगू का की ते डॅड नाहीत, अंकल आहेत? नको, राहू दे. ती मग पुढे काहीतरी विचारणार. No, it was just sprain. माझा पाय ओके आहे. Your dad is really enthused. मी दोन तीनदा पाहिलं ते तुझ्यासोबत राईड्स एन्जॉय करत आहेत. तिने पुन्हा केलेलं कौतुक. Yes, he is like me, adventurous. Where is your dad? तिच्यासोबत कुणीच नाही हे पाहून आर्या काळजीत. My dad always busy. ते फूड कोर्टमध्ये बसून काम करत आहेत. ब्रदर आहे माझ्याबरोबर. तिच्या पुढे उभ्या उंच मुलाकडे तिने हात केला. You are lucky, your dad always with you. स्मृतीचं कौतुकाने बोलणं पण सोबतच निराश होणं. तिच्या डोळ्यातील खिन्नता. डॅड इथपर्यंत येऊनही सोबत खेळत नाहीत. आर्याला एक क्षण वाईट वाटलं तिच्याबद्दल अन दुसऱ्याच क्षणी मनात प्रचंड आनंद अन डोळ्यात कौतुक झळकलं अंकलबद्दल. प्रचंड बिझी शेड्यूलमधून आजचा पूर्ण दिवस फक्त तिच्यासोबत घालवणारे uncle. Yes, I am lucky. My dad is always with me. हे बोलताना डोळ्यांसमोर राजीव अंकलचा चेहरा का आला हे तिलाही समजेना. तुला तुझे डॅड बोलवत आहेत, स्मृतीने उजवीकडे पाहत सांगितले. राईड्सच्या गोंधळात आर्या ही राजीवची हाक काही तिच्यापर्यंत पोहोचत नव्हती. त्याचे दुरूनच जोरात हात हलवणे स्मृतीने ओळखले. दूरवर उभा असलेला राजीव. मेघा आणि जियाचा कॉल सुरू होता. आर्याशी एक मिनिट बोलू का? मेघाने विचारले अन आर्याला मारलेली हाक. दुरूनच तिला फोन दाखवत इकडे ये सांगणे. कमिंग डॅड, आर्याचं खणखणीत उत्तर. स्मृतीला बाय करत पळाली, पण तो जागीच गोठलेला. आर्याने डॅड हाक मारली. रिअली? नक्की आर्याच की दुसऱ्या कोणाचा आवाज होता? नो, दुसऱ्या कोणाचा नाही, आर्याच आहे. आर्या मला डॅड? ती धापा टाकत जवळ आली. फोन घेतला. मम्मा जियाशी हसत खिदळत गप्पा झाल्या. तो तसाच स्तब्ध. कानात तेच शब्द, डॅड. राईड्सची घरघर, मुलांचा आरडाओरडा, दणदणीत अनाऊन्समेंट्स, स्पीकरमधील गाणी, कल्ला, गोंधळ, गोंगाट, काहीच समजत नव्हतं. कानात घुमणारी आर्याची हाक, डॅड. कॉल संपला. तो अजूनही अचंबित नजरेने तिच्याकडे पाहत होता. जाणवलं तिला.
अंकल, सॉरी, मी तुम्हाला डॅड म्हणाले. आपण हे नकळत केले का मुद्दाम हेच न समजून बावरलेली ती. अन क्षणापूर्वी सुखावलेला तो मनात दुखावलाच. स्वतःच्याच हाय होप्सवर कोसले स्वतःला. राजीव, असे अचानक आर्या डॅड कशी म्हणेल? Not a problem. पण डॅड का म्हणालीस? हसतच वातावरण हलकं करण्याचा प्रयत्न. मनात उत्सुकताही. ते ती माझ्यापुढे ती गर्ल उभी होती ना, ती मला ओळखत होती फुटबॉल मॅचमुळे. I was captain ना, तिला वाटलं तुम्ही माझे डॅड आहात. केविलवाणे त्याच्याकडे पाहिले. गलबललं त्याच्याही मनात. केसावरून मायेने हात फिरवत हसला छानसं. एक उसासा तिचा. आणि ती तशी स्ट्रेंजर आहे माझ्यासाठी, सो मला तिला समीर डॅडबद्दल काही सांगायचं नव्हतं, म्हणून तिच्यासमोर तुम्हाला डॅड हाक मारली. सॉरी. मान खाली घालत स्पष्टीकरण. बालिशही होतं पण तेवढंच प्रामाणिकही. त्या क्षणापुरतं स्मृतीच्या प्रश्नावर तिने शोधलेलं उत्तर होतं. चूक की बरोबर तिला समजत नव्हतं. Not a problem, relax. प्रसन्न हसत तिला खेळकर करण्याचा प्रयत्न. तिच्या चेहऱ्यावर पसरलेली अपराधी छटा. अजूनही डोळे भिरभिरत होते अंकलच्या चेहऱ्यावर. मनात भावनांचा गोंधळ. Uncle, dad, dad, uncle. Yes, कारण मी जेव्हा सांगते की डॅड नाहीत तेव्हा सगळे माझ्याकडे ओ पुअर गर्ल, बिच्चारी असं बघतात. स्कूलमध्ये पण असंच होतं. मला नाही आवडत. बराच वेळ अडवून ठेवलेले अश्रू ओघळलेच गालावर. श्, शांत हो आयु बेटा, don't cry. तिला कुशीत घेत तिथेच जवळच्या बेंचवर बसला. तिचं अजूनही सुरसुर करणं, डॅड म्हटल्याबद्दल सॉरी वाटणं, स्मृतीला न सांगणं, शाळेत कसे बोलतात फ्रेंड्स हे सांगणं, मम्माला वाईट वाटेल म्हणून हे सर्व तिच्यापासून लपवणं. पण आज तुम्हाला सगळं सांगितलं. तिची अखंड बडबड. शांतपणे ऐकत तिला शांत करणारा तो. तिचं त्याचं नातं, विश्वास, आपुलकी, प्रेम, घट्ट होणारा बंध जाणवत होता त्याला. आर्या, असं रडायचं नाही. You are a strong girl. तुला स्कूलमध्ये कुणीही त्रास दिला तर मला येऊन सांग. We will talk to the principal ma'am, okay? त्याने सांगताच डोळे दोन्ही हाताने कोरडे करत आश्चर्याने चमकले. रिअली? तुम्ही येणार माझ्याबरोबर?
ओठ आनंदाने हसले. Yes, definitely. माझ्या आर्याला कुणीही त्रास द्यायचा नाही. चलो डोळे पुस, राईड्स राहू दे, आपण आईस्क्रीम खाऊया. त्याच्या हाताला विळखा देतच निघाली तीही. चालता चालता मध्येच डोळ्याच्या कोपऱ्यातून अंकलकडे पाहणारे ते इवलेसे डोळे. खुश होते, समाधानी होते. आईस्क्रीमसाठी? छे, अंकलसाठी. He will be with me always. मनाजोगता धुमाकूळ घालून परतताना पाय थकलेले, डोके शिणलेले, डोळे आपोआपच मिटलेले. त्याच्या कुशीत शिरून गाढ झोपलेली आर्या आणि तिला मिठीत घट्ट धरून ठेवत समाधानाने तिच्या डोक्यावर डोके टेकवून गाढ झोपलेला तो. समोरच्या सीटवरून आजी आणि दादीजींनी मनोमन दृष्ट काढलीच. आर्या आणि आईंना घरी सोडून जियाला घरी घ्यायला आलेल्या त्याची अन तिची यावेळीही ओझरतीच भेट. सगळ्यांची ख्यालीखुशाली अन दिवसाचा आढावा ऐकता ऐकता यांचे संभाषण मात्र नजरेच्या पलीकडे गेले नाहीच. आईने राजीव आणि रीमाजींना वर यायचा केलेला आग्रह, पण उशीर होत आहे, उद्या येऊच असं म्हणत तिला आठवण करून दिली तिने दिलेल्या बोनसच्या पार्टीच्या आमंत्रणाची. हसू ओठात दडवत तिने मम्मीजी सगळ्यांनी यायचं आहे यात सगळ्यांनीवर दिलेला विशेष भर. त्याचे डोळे बारीक झालेच. मेघा, मीन्स उद्या पण आपल्याला आपल्यासाठी वेळ मिळणार नाहीच. नजरेच्या कोपऱ्यातून त्याचे रोखून पाहणे जाणवणारी ती पाहायचे टाळलेच. घरी पोहोचता क्षणी जियाचा आर्याला फोन. बेडरूमचे दार बंद करून खास मैत्रिणीशी गप्पा मारायच्या होत्या. तिचा दिवस डॅडसोबत कसा गेला हे जाणून घ्यायची प्रचंड उत्सुकता. आर्याच्या तोंडून बाहेर पडणारे एक एक शब्द अन जियाला आनंदाच्या उकळ्या. राजीव अंकलचा जप करणारी आर्या, जियाला दिवस सार्थकी लावण्याचे समाधान. आर्या, आजचा दिवस बेस्ट होता, तुझाही आणि माझाही. I mean तुला तुझं इमॅजिका ड्रीम पूर्ण करता आलं आणि मला आर्ट गॅलरी प्लस स्ट्रीट शॉपिंगची विश पूर्ण करता आली. आवाजात आनंदाचा खळखळाट. येस, ट्रू, तुझी आयडिया मस्त होती आणि मी डॅडसोबत. अडखळली, थांबली. I mean मीही अंकलसोबत खूप धमाल केली. पुन्हा गोंधळली स्वतःशीच. असं कसं डॅड म्हणालो? Arya, I was just thinking की ज्या मुलांकडे मॉम आणि डॅड दोघंही असतील ते किती लकी ना. मीन्स आपल्या काही विश किंवा छोटे छोटे ड्रीम्स जर मम्मा काही जेन्युअन कारणाने पूर्ण करू शकत नसेल तर आपण डॅडला सांगू शकतो आणि तो ते पूर्ण करेल. आणि सिमिलरली ज्या गोष्टी करण्यात डॅडला कंटाळा येतो त्यासाठी मॉम आहे.
Yes, right, you have a point. आर्याचं हळूच बोलणं. सो तुलाही वाटतं ना की मॉम आणि डॅड दोघेही इम्पॉर्टंट आहेत? दोघांचं प्रेम, दोघे आपली काळजी करणार, दोघेही आपली ड्रीम्स अँड विश पूर्ण करणार. थांबली. एक खोल श्वास घेत, खूप सारी हिंमत त्या श्वासात भरून घेतली. आर्या, आपल्यालाही मॉम डॅड दोघेही हवे ना? तिने हिमतीने विचारलेला हळुवार प्रश्न. हां, हां, हो. आर्याचं विचारात हरवलेलं उत्तर. जियाने तिकडे एक हात हवेत फिरवत नाचायला सुरुवात केलेली. बाल्कनीत उभं राहून आज तंद्रीत हरवलेला तो अजूनही इमॅजिकाच्या त्या बेंचवरच होता. आर्या बेटा, काय काय मनात साठवून ठेवलेलं. मम्माला त्रास नको म्हणून तिला सांगायचं नाही, पण स्वतःला त्रास करून घ्यायचा. माझ्याशी मनमोकळं बोललीस, बरं वाटलं. बेस्ट वॉज कमिंग डॅड, त्याचं क्यूट एक्सप्लेनेशन दिलं तू मला. पण ती हाक खूपच जेन्युइन होती, मनापासून. डोंट वरी बेटा, तुझ्या मनातलं कन्फ्युजन लवकरच दूर होईल. ती आहे ना तुझी फ्रेंड जिया, तिचा फुल प्रूफ प्लॅन आहे. तुला कन्व्हिन्स करणारच असं ठरवलं आहे. I never thought आमच्या या चुपचाप राहणाऱ्या स्वीटूमध्ये एक लपलेली मास्टरमाइंड जिया आहे. जिओ जिया बेटा. डॅड अर्ध्या तासापूर्वीच गुड नाईट करून गेलेला. ती अजूनही टक्क जागीच. आर्या आणि तिचं संभाषण पुन्हा पुन्हा आठवत. आर्या आज फर्स्ट टाइम चिडली नाही. That was surprising. I mean, याआधी मी दोन तीनदा स्कूलमध्ये समर कॅम्पमध्ये नो डॅडबद्दल बोलायचे तर आर्याला राग यायचा. सडनली स्ट्रॉंग रिॲक्शन द्यायची, I don't need dad असं काहीतरी. अँड टुडे फर्स्ट टाइम माझं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं आणि हां म्हणाली. आर्या, तुझं हे नुसतं हां म्हणणं पण माझ्यासाठी एक अचीवमेंट आहे. I am on right track. Love you Arya. तीही आर्याला झोपवून नुकतीच रूममध्ये परतलेली. काय झालंय आर्याला आज अशी इतकी शांत? मला वाटलं इमॅजिकाचा इतिवृत्तांत ऐकता ऐकता पहाट होते की काय. सांगितलं तसं सर्व काही, जास्त करून अंकलबद्दलच, पण मध्येच विचारात हरवत होती. आणि मध्येच एकदा चुकून डॅड म्हणाली. पुन्हा सावरून घेतलं. अंकल म्हणत. जिया सतत डॅड डॅड करते म्हणून आर्याचाही बोलताना गोंधळ, की मनातही काही गोंधळ? अंकल हेच डॅड असावे असं काही मनात येणं? आर्या बेटा, विचारांची दिशा तर योग्य आहे आणि तुझ्या मम्माची तुला कायम साथ आहे.
खट असा आवाज. मम्माने तिच्या रूमचे दार लावले हे कळता क्षणी डोक्यावरचे पांघरूण दूर करतच उठून बसलेली आर्या. दिवसभराचे अंकलसोबत घालवलेले क्षण डोळ्यांसमोरून झरझर फिरत होते. सिनेमा पाहावा तसे. जियाशी झालेले बोलणेही सोबतच आठवत होते. एक एक क्षण अन जियाचे वाक्य याची सांगड घालत बसलेली तशीच. मी जियाला असं का म्हणाले की डॅडही हवे? Am I not happy with mamma? नाही, असं काही नाही. मम्मा तर माझ्या हॅपीनेससाठी सगळं करते. बट I must accept, जी मजा मला अंकलसोबत बोलताना खेळताना येते ती मम्माबरोबर मी मिस करते. आज ऑल ऑफ अ सडन मी अंकलना डॅड म्हणाले. मला असं वेगळंच वाटत आहे. राईट रॉंग मला माहीत नाही, पण छान वाटलं. Dad. Jiya, I think you are right. Mamma आणि डॅड दोघेही इम्पॉर्टंट आहेत. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.